नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव लातूर या ठिकाणी 6970 रुपये प्रति क्विंटल मिळाले आहे. अकोला असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, या महत्त्वाच्या ठिकाणचा काय बाजारभाव आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर मार्केट जे आहे, टॉप तूर मार्केट रेट, सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव, सरासरी बाजारभाव आणि येत्या काही दिवसांमध्ये तुरीचे बाजारभाव 100% वाढणार आहे. याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आज काय मार्केटची परिस्थिती आहे, चला तर जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर तूर मार्केट हे थोडंसं स्थिरावलेलं आहे, परंतु आता तुरीचा कल वाढतीकडे गेलेला आहे. 60-70 रुपयाचा बाजारभाव लवकरच 70-80 रुपये होणार यात काही शंका नाही. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे तूर मार्केट रेट चला जाणून घेऊया. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. ते मार्केट आहे बघा अकोला मार्केट, 784 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर 60 रुपये ते 70 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, दुधनी मार्केट 752 क्विंटल अवकल्ले 6100 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये 61 ते 68 रुपये बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी लातूर 1734 क्विंटल अवकल्ले 5900 ते 6970 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर 59 ते 69 रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 2373 6100 ते 6751 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर कारंजा 710 क्विंटल अवकल्ले 5900 ते 6640 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये सरासरी दर 59 ते 67 रुपये आहे. रिसोड 520 क्विंटल अवकल्ले 5800 ते 6760 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रिसोड शहरामध्ये सरासरी दर 58 ते 67.6 रुपये आपल्याला रिसोडमध्ये पाहायला मिळतो. बार्शी 6600, रिसोड 6445, सोलापूर 6400, लातूर 6700, अकोला 6800 ते 6900 रुपये, अमरावती 6400 ते 6400, मालेगाव 5600 ते 7000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. लोणार 6400 6500, सेनगाव 6300 6400, दुधनी 6700 ते 6800 रुपये, बीड 6500 6600 700 रुपये, गेवराई 6500 6600, औरत 6000 ते 6100 रुपये, सिंदीसेलू 6300 6400, सेनगाव 6300 6500, तेल्हारा 6500 ते 6700 रुपये, निलंगा 6300 ते 6500. हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर मार्केट रेट.